उचाट येथे राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलन संपन्न. साहित्य कला विचार मंच आणि उचाट शिक्षण संस्थेच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलन वाडा तालुक्यातील आस्पी विद्यालय उचाट येथे नुकताच संपन्न झाले. यावेळी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष सुप्रसिद्ध साहित्यिक व दोन वेळा राष्ट्रपती पुरस्काराने सन्मानित असलेले डॉक्टर श्रीकांत पाटील, संमेलनाध्यक्षा स्वागताध्यक्ष तथा सुप्रसिद्ध साहित्यिक ज्योतिताई ठाकरे, I B N लोकमतचे ज्येष्ठ पत्रकार महेश म्हात्रे, कवी अशोक पाटील, सुप्रसिद्ध कवी सायमन मार्टिन, सुप्रसिद्ध कवी शारदा सुत सुनील मस्कर, उचाट शिक्षण संस्थेचे पदाधिकारी प्रभाकर मोरे, प्रभाकर श्रीपतराव, अरविंद भोईर, डॉक्टर किशोर ढोळे, माणिक पाटील, नरेश जोगमार्गे, बी के पाटील आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या संमेलनात उचाट शिक्षण संस्थेचे माजी अध्यक्ष शिक्षण महर्षी दिवंगत यशवंत गोपाळराव मोळे मोरे स्मृती काव्य संमेलनाची दोन सत्र घेण्यात आली. प्रथम सत्राचे अध्यक्ष ज्येष्ठ कवी सायमन मार्टिन यांनी तर दुसऱ्या सत्राचे अध्यक्षस्थान शहापूर येथील सुप्रसिद्ध कवी शारदासूत सुनील मस्कर यांनी भूषविले. चारुशिला बहारे, महेंद्र पाटील, संजय गगे, संदीप पवार, वैशाली चौधरी, प्रियांका मोरे, अमृता संखे, प्राध्यापक ललित पाटील, निलेश गोतारणे, तुषार ठाकरे, लक्ष्मण पाटील, किशोरी पाटील, सुनीता महाजन, सुभाष नाईक, अमृता संखे, संदीप पाटील, जयेश मोरे आदी सुमारे चाळीस नामांकित कवींनी आपल्या सुंदर काव्यरचना सादर केल्या. यावेळी शारदासूत सुनील मस्कर यांनी विठ्ठल विठ्ठल अं- अंतरंगी रंगे श्रीहरी चिंतन ही भक्तिपर काव्यरचना आपल्या सुमधुर आवाजात सादर करून उपस्थित रसिकांना मंत्रमुग्ध केले. यावेळी निवडक कवींना सन्मान चिन्ह आणि सन्मानपत्र देऊन मान्यवरांच्या शुभहस्ते गौरवण्यात आले. साहित्य संमेलनाचे आयोजक विजय जोगमार्गे यांनी प्रास्ताविकातून साहित्य विचार मनामनात बिंबवण्यासाठी अशी संमेलने गावोगावी आयोजित करण्याचा मानस व्यक्त केला. सूत्रसंचालन शुभम पाटील आणि विवेक शेळके यांनी केले, तर योगेश गोतारणे यांनी उपस्थितांचे आभार मानले.